नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर. मी आज शोधायला आली आहे रानभाजी, काटुलं आणि अजून काही जर मिळते ते बघते. तर हे बघा, मला लागली आहे पहिले नदी, अशी मस्त छोटासा नाला आहे बघा, बांबूचं झाड पण आहे आणि मला चढायचं आहे इकडे वर. तर चला वेल शोधत शोधत जाऊया व चढूया. हे बघा, मस्त असं पाणी आहे, स्वच्छ असं पाणी आहे. पाऊस येऊन गेला आहे आत्ताच. हे बघा, छान यात मासोळ्या पण फिरतायत छोट्या छोट्या. हे बघा किती मस्त असे मासोळी आहे बघा, बिलकुल छोट्या अशा आहे. तर चला आपण वर चढूया. बघा, मी वर शेतात आली आहे आणि इथे मिळाली आहे मला मस्त अशी कुकुड्याची भाजी. बघा किती सुंदर आणि फ्रेश आहे बिलकुल. हे बघा किती सुंदर पानं आहेत बघा, खूप सारी लागली. हे बघा खूप अशी भाजी आहे ही बघा. तर चला त्याला आपण छान असं तोडून घेऊया, मस्त अशी कोवळी कोवळी तोडून घेऊया, कारण याचे बनायचे आहे आपल्याला पराठे, मस्त असे पराठे बनतात. तर या प्रकारे आपण सर्व भाजी तोडून घेऊया. हे बघा खूप कलरमध्ये पण आहे, गोल पानाची पण आहे, लांबुडक्या पानाची पण आहे. ही बघा दुसऱ्या कलरमध्ये पण भाजी आहे. चला आपण ही सर्व भाजी तोडून घेऊया. बघा मस्त अशी भाजी आहे, फ्रेश आहे बिलकुल. हे बघा, शोधता शोधता मला फायनली करटुल्याचा वेल मिळालाच. हे बघा छान अशी छोटी छोटी करटुले लागले आहेत बघा. आता आपल्याला मोठी मोठी करटुले यातली तोडून घ्यायची आहे, शोधायची आहे. हे बघा, हे बघा मस्त असं करटुल आहे. हे बघा, हे बघा किती छान करटुले लागले आहे. हे बघा खूप सारी अशी लागली आहे. तर चला आपण करटुले तोडून घेऊया. हे बघा पूर्ण वेल शोधावा लागतो. ही बघा, हे बघा किती छान करटुले लागले. ही सर्व आपण तोडून घेऊया. बघा या झाडाचं एक असं वैशिष्ट्य आहे की हा करटुल्याचा वेल जिथेही असेल तिथे याच्याच बाजूनं नर म्हणजेच त्याला फळ येत नाही, वेल से सेम असतो. हे बघा त्याची पण पानं सारखीच आहे, पण त्याला अशी फुगे येतात. सगळी देवाची कृपा. बघा ईश्वर निर्मिती किती छान आहे. हे बघा मस्त असं वेल आहे, याला पूर्ण फुलं लागली आहे. पण हे बघा याची फुलं पण सेम आहे. हे बघा फुलं सेम आहेत, पण याला फुगे असे येतात.
असे फुगे येतात व याच वेलामध्ये गुंतलेला असतो तो करटुल्याचा वेल. आणि हे बघा मला मस्त असं करटुलं मिळालं. तर चला सर्व करटुले आपण तोडून घेऊया. हे बघा काटुले शोधणं काही मजाक नाही आहे. बघा किती अशी दाट जंगल आहे आणि त्या जंगलात मी आली आहे. आणि हे बघा इथेच लगेच पेरूचं झाड आहे. हे बघा इथं पेरूचं झाड आहे, छान छोटी छोटी पेरू लागली आहे. आणि मला शोधता शोधता छान असं पिकलेला पेरू पण मिळाला आहे. हे बघा छोटा आहे पण पिकला आहे. हे बघा, हे बघा पेरू दिसतोय. तर चला, हे बघा किती सुंदर असा परिसर आहे. हे बघा मस्त इथे जांभूळचं झाड आहे, इकडे रामफळाचं झाड आहे, इकडे वडाचं पण झाड आहे. आणि हे बघा मी खूप वर आली आहे आणि यात भाज्या शोधत आहे. तर इकडे एक वेल दिसतोय परत, पण हा फुग्याचा आहे, त्याच्या बाजूने करटुल्याचा वेल आहे, पण त्याला काहीच नाही, छोटी छोटीच आहे. तर चला पुढे अजून मिळते का ते बघूया. बघा आपल्याला कोलझरीचं झाड मिळालं आहे. हे बघा किती उंच असं मोठं झाड आहे. याची आपल्याला कोवळी कोवळी पानं तोडायची आहे. ही बघा अशी पानं असते याची. बघा किती सुंदर पानं लागली आहे. तर ही बघा अशी पानं तोडून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा अशी छोटी छोटी कोवळी कोवळी पानं तोडायची आहे. वर जाऊया आपण, कारण इथे माझा हात नाही पुरत आहे. हे बघा किती सुंदर अशी पानं आहे. ही बघा ही अशी कोवळी कोवळी पातळवाली पानं तोडायची आपल्याला. या प्रकारे आपण सर्व पानं तोडून घेऊया. बघा किती सुंदर अशी भाजी आहे ही. ही बघा मस्त अशी भाजी मिळाली आहे. तर चला आपण ही सर्व भाजी तोडून घेऊया. कोवळे कोवळे पानं तोडायची आपल्याला, मस्त अशी पानं आहे. याला कोल्हारू पण म्हणतात कोणी. आता तुमच्या इकडे काय म्हणता हे मला कॉमेंटद्वारे सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. तर मी ही सर्व भाजी तोडून घेणार आहे. इथे राजगिऱ्याची भाजी बघा किती सुंदर अशी पानं लागली आहे याला. हा आहे लाल राजगिरा आणि हा आहे हिरवा राजगिरा. पण यात पानं वेगळी जरी असली पण राजगिरा मात्र पांढराच असतो. बघा किती सुंदर अशी पानं आहे. तर चला अजून मिळते का बघूया. आपल्याला इथं मिळाले आहे मुंगाच्या शेंगाची भाजी. हे बघा हा फक्त मी झाड दाखवत आहे तुम्हाला, भाजी नाही. आणि हे बघा याची फुलं अशी असतात आणि याला हे बघा बारीक बारीक छोट्या छोट्या शेंगा पकडल्या आहे. तर पंधरा दिवसांनी ह्या मोठ्या होईल तेव्हा आपण शेंगा तोडायला अवश्य येऊ. चला पुढे काही मिळते का बघूया. हे बघा हे मक्याचं झाड आहे आणि याला मोठं व्हायला टाईम आहे. मग याला मस्त असे कणसं येणार मक्याची. तर चला कणसं आले म्हणजे आपण तोडायला येऊया. बघा किती सुंदर असा नजारा आहे.
खूप मस्त असं जंगल आहे. बघा तिकडे गाव आहे आणि गावापासून मी एवढ्या अंतरावर आली आहे वर. हे बघा, हे आहे भुईमुंगाचं झाड आणि हे बघा याला पण आता शे फुलं आली आहे. हे बघा छान छोटी पिवळी पिवळी फुले आली आहे. ही बघा बघा हा भुईमुंग आहे आणि याची जर ही कोवळी पानं जर घेतली आपण तोडू तर याची पण भाजी छान बनते. आणि इकडे मिळाला आहे मला बरबटीचा वेल, ही लावलेली आहे गावरानी बरबटी. ही बघा किती सुंदर अशी पानं आहेत, पण याला सध्या लागायला टाइम आहे. तर चला पुढे अजून काही मिळते का बघूया. बघा मला शोधता शोधता मिळाला आहे मस्त जंगलातला असा कढीपत्ता आणि याला खूप सुंदर अशी सुगंध आहे. तर चला मी कढीपत्ता तोडून घेणार आहे. कढीपत्त्याची आपण चटणी बनवूया. हे बघा मस्त असा फ्रेश असा कढीपत्ता आहे, बघा किती सुंदर आहे.